आपल्या कार्यकर्त्यांच्या लाठी हल्ला झाला होता, गोळी गोळीबारही झालं होतं. तर पुढच्या भविष्यामध्ये अशी घटना व्हायला नको म्हणून आज आपण त्यांना चेतावणी देण्यासाठी म्हणा किंवा त्यांना इशारा देण्यासाठी आज आपण इथे प्रत्येक वर्षी या ठिकाणी आपण जमत असतो. तर आपल्याला या संघर्ष दिनानिमित्ताने पुढची जी लढाई आहे ती लढाई पण कशा पद्धतीने आपण आता लढायचं हे पण आपण इथे या ठिकाणी जमताना आपण ठरवत असतो. तर आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करत असताना सरकार आपण जे मागणी करतो ते आपल्याला काही दाखवतच नाही. आपण काय मागतो? पिढ्यान पिढ्या ज्या जमिनी आपण कसतो त्याच्यावर आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आणि या देशाचाही उत्पन्न वाढवतो आपण, आणि त्या जमिनीचा नुसता एक कागद मागतो आपण, पण आपल्याला देतात का? सरकार का देत नाही? का देत नाही? विचार करा. लाडक्या बहिणींनो पंधराशे पंधराशे रुपये घेतात, हा ठीक आहे, घ्यायला काही हरकत नाही, पण आपले जे प्रश्न आहे तिथे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही सगळं रांधून ठेवतात, ते खायचं राहू देतात आणि दुसऱ्याकडे जाऊन जेवण करतात, हे बरोबर आहे का? आहे का बरोबर? तर हे आपलं चुकतं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. याचं उदाहरण तुम्हाला रामसिंग भाऊ शेवटी देतीलच. काय ते सिरी फुले बघून पैसे टाकून सगळं टाकून ते सिरी फुले खायला गेले होते म्हणे आपले आदिवासी. आता तेच उदाहरण तुम्हाला लागू होतं. आता तुम्ही मुलं बाळ, त्यांचं भविष्य, तुमचं भविष्य, तुमची जमीन, तुमचा रोजगार, शिक्षण सगळं टाकून त्या पाचशे रुपये आणि एक एक बोटी तांब्याभर रसा का देगडाभर रसा बरोबर आहे ना? आणि तिथे आपण जास्त लक्ष देतो म्हणून आपले प्रश्न आजच्या घडीला कोणीच सोडवायला तयार नाही. तुम्ही म्हणतात सरकार देणार, सरकार काय रिकाम आहे तुमच्यासाठी? जे काम आपल्याला करायचं होतं ते आपण केलं नाही म्हणून हे दिवस आले आहे आपले. आपलं सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचं एक धोरण आहे, तुमचं जीवन, सर्वसामान्य जनतेचं जीवन, जे कष्टकरी आहेत, जे मजूर आहेत, त्यांचे जीवन चांगल्या पद्धतीने जगायला पाहिजे सन्मानाने, तेही कोणाच्या हातात दडपणाखाली न न बघता. तुम्हाला रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, चांगल्या पद्धतीने जीवन जगता आलं पाहिजे, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. शांत बसा, आवाज करू नका, सत्र्याचा आवाज. सरकार आपल्याला फक्त आपण एक कागद मागतो सातबारा, पण तुम्हाला लाडक्या बहिणीचे कागद देतो, इकडे गॅस सबसिडीचं कागद देतो, परत अजून कशा कशाचं कागद देणार तुम्हाला, पण तुम्हाला तुमचा एक कागद आहे तो खालीच दडपून ठेवला आहे आणि तो कुठे आहे त्याचा शोध घेण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत. आपली लढाई एकदम तीव्र करावी लागेल ना, मोर्चे काढून. आता तुम्हाला तुम्हाला लक्षात आलंच असेल, आपलं दोनशे पासष्ट किलोमीटर आपण चालत चालत गेलो. दिलं का एखादं कागद आपल्याला? वनाक सातबाऱ्याचा एखादा कागद दिलं का आपल्याला? तर हे सरकार आदिवासींचे जे प्रश्न आहेत, जो सातबारा आहे तो सोडवायला रिकामा नाही आहे आणि त्याच्यासाठी आपल्यालाच कंबर कसून उठावं लागेल. जसं इथे मोगरपाडाला आपण जिथे आपण पूजा केली ना, त्या ठिकाणी जसं फॉरेस्टवाल्यांना आणि पोलिसांना झापलं होतं ना, तसंच सरकारला झापावं लागेल आपल्याला, तेव्हा आपला कागद वर येणार. नाहीतर तुम्ही म्हणणार किशोर भाऊ करून घेतील किंवा यशवंत माळचे ऑफिसला असतात ते करून घेतील, तर त्याला काही अर्थ नाही. तुमचे प्रश्न अजून खाल खाली जातील पण काही सुटणार नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला लढाई जी आहे ती लढाई एकदम टोकाची घ्यावी लागेल. आता तुम्हाला माहिती नाही, इथे सरकार आता दोन तीन दिवसामध्ये एक अजून एक कायदा केला, जन सुरक्षा कायदा. त्याच्यात तर अजून आपला फायदा आणि फायदाच होणार आहे. तुम्ही जे विश्वास आमच्यावर ठेवतात ना, हे जे एवढे कार्यकर्ते आहे ना, एवढे स्टेजवर बसले आहेत, या सगळ्यांना उचलून जेलमध्ये टाकणार आहे सरकार. आणि तो कायदा पास झाला आहे. मग पुढचं काय, पुढची लढाई तुम्ही लढणार आहेत की नाही त्याची पण परीक्षा आहे. तुम्ही म्हणणार त्यांना कार्यकर्त्यांना टाकलं तर आमचं भलं होईल, आमचं जमिन्या वाचतील. तुम्ही तर असं एक ते बटन सुद्धा दाबायला तुम्ही घाबरतात, पाचशे रुपये आणि कोंबडी करे बघतात बर का. तुम्ही साधं एक जे बटन आहे ते बटन दाबायला तुम्ही घाबरतात, तर एवढे जमिन्या वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? वाचवणार तुम्ही जमीन? हा, तर हे सरकार हा कायदा घेऊन येत आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ना मोर्चा काढता येणार, ना इथे आपण हे जे भाषण करतो हे भाषण करता येणार, कुठे आंदोलन करता येणार. म्हणजे हे याच्यावर सगळं बंदी घातली जाणार आहे आता पुढच्या याला. तर याच्यासाठी आपल्याला आता विधानसभेमध्ये हिवाळी अधि आपलं पावसाळी अधिवेशन चालू आहे, तिथे आपण ज्यांना